रोज दिवा लावताना काय म्हणायचं ऐका या मावशीच्या तोंडून.
तर चांदीचा दिवा सोन्याची वात, ये ग लक्ष्मी घराच्या आत.
<laughs> वा.
आणि दिवा इजितानी काय म्हणायचं? पहिल्या बाया दिवे लावीत.
मस्त.
मग झोपताना इजित तवा ते आता माहिती नाही पोरीला. मग काय म्हणायचं दिवा लावतानी, दिवा इजितानी? दिव दिव दिपका जाय तुपल्या ठाणका, बहीण पाथी वाट, आय करती ताट, बायको करती शेजबाज, आणि तुला साऱ्या पृथ्वीचं राज.
छान आहे.
दिवा इजितानी म्हणायचं. मग.
तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन आणि भारी व्हिडिओ पाहण्यासाठी आपला मराठी कट्टा या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आपली संस्कृती, आपली मराठी पण जपणारं एकमेव महाराष्ट्रातील फेमस चॅनल ज्याचं नाव आहे आपला मराठी कट्टा. तर असंच हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र.